शेतकरी आपल्या शेतीसाठी आणि त्यातून चांगले उत्पन्न होण्यासाठी मेहनत हे करतात. उत्पन्न काढल्यानंतर शेतकऱ्यांच्या पिकाला सुद्धा चांगल्या प्रकारचा भाव मिळावा अशी अपेक्षा त्यांना असते. पण यावर्षी या उलट परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांनी मेहनत केली, कशीबशी पिकं देखील घेतली, पण शेतकऱ्यांच्या उत्पादनाला योग्य भाव काही मात्र मिळताना दिसत नाहीये. सोयाबीन आणि कांदा भाव पाहता शेतकऱ्यांचा शेतीवर केलेला खर्च सुद्धा निघत नाहीये. अशात खरीपाची तयारी करायची म्हणून शेतकरी मिळेल त्या दरात माल विकत आहे. त्यात एका पिकाला मात्र यावर्षी समाधानकारक भाव मिळाला आहे, ते पीक म्हणजे तूर. तुरीला जवळपास 12,000 प्रति क्विंटल पर्यंत भाव भेटल्याने शेतकरी हे खुश झालेले आहेत. एकीकडे तुरीचे दर हे वाढत आहे, तर दुसरीकडे दर वाढलेले असताना देखील शेतकरी तूर घरातच ठेवत आहे. त्यामुळे बाजारातील तुरीची आवक कमी झाली आहे. सध्या बाजारातील तूर दराची स्थिती काय आहे, आवक कमी होण्याची कारणे काय आहे, पुढील महिन्यात दर कसे राहतील, तुरीचे दर वाढलेले असताना देखील शेतकरी तूर का विकत नाहीये, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola तुमचं स्वागत. आम्ही रोज वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ आणत असतो, तुम्ही देखील ते व्हिडिओ पाहता. आता तुमच्या प्रतिसादाची आम्हाला गरज आहे, त्यामुळे चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. सुरुवातीला पाहूयात सध्या तुरीला बाजार समितीमध्ये काय भाव मिळत आहे. केंद्र सरकारने तुरीला हमी भाव हा 6,600 रुपये प्रति क्विंटल दर जाहीर केलाय, परंतु बाजारात सध्या तुरीला हमी भावापेक्षाही जास्त दर मिळत आहे. बाजारात सध्या तुरीला सरासरी दर हा 9,000 ते 12,000 रुपयांपर्यंत मिळत आहे. तूर डाळीला किरकोळ बाजारात भाव हा 190 रुपये प्रति किलो पर्यंत मिळत आहे. बाजार समितीमध्ये तुरीची आवक ही कमी होत आहे, त्यामुळे तुरीला समाधानकारक दर हा मिळत आहे. मार्च महिन्यापासून आतापर्यंत जवळपास तुरीचे दर चांगलेच वाढले आहेत. आतापर्यंत तुरीचे दर जवळपास 12,000 पर्यंत आले आहेत. महाराष्ट्रात तुरीला 12,000 पर्यंत दर मिळत असून कर्नाटकमध्ये देखील याच दरम्यान तुरीला दर हा 12,000 रुपयांपर्यंत मिळत आहे. मध्य प्रदेशात तुरीला सरासरी जवळपास 10,000 रुपयांचा भाव मिळत आहे. बाजारात तुरीची आवक कमी झाली असून तुरीला उठाव चांगला मिळत आहे. यंदा बाजारात तुरीची आवक कमी झाली आहे. तुरीची आवक कमी होण्याची प्रमुख कारणे म्हणजे यंदा तूर उत्पादनात घट झाली आहे. सलग गेल्या 2 वर्षांपासून तुरीला अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. गेल्या खरीप हंगामात देखील योग्य वेळी पाऊस आला नाही आणि त्यामुळे उत्पादनात घट होणार हे तर निश्चितच होतं. त्यात कसं तरी पाणी देऊन शेतकऱ्यांनी पिके जगवली खरी, त्यात पुन्हा अवकाळी पाऊस आला आणि तुरीचे उत्पादन कमी झाले. देशाला गरज असते जवळपास 46 लाख टन तुरीची, परंतु यंदा तुरीचं उत्पादन हे जवळपास 34 लाख टनांपर्यंत आलं आहे. यंदा तुरीचं उत्पादन हे कमीत कमी 43 लाख टनांपर्यंत तरी असायला हवं होतं, पण अपेक्षित उत्पादन न झाल्याने बाजारात तुरीची आवक देखील कमी होत आहे, त्यामुळे भाव हे वाढले आहेत. त्यात तुरीला जरी समाधानकारक दर मिळत असला तरी शेतकऱ्यांनी तुरीची विक्री एका वेळी न करता ती टप्प्याटप्प्याने करण्यावर भर दिलाय. सध्या तूर बाजारात चांगला आधार मिळण्याची काही कारणेही तशीच आहे. यावर्षी तूर उत्पादनात घट झाली आहे, त्यामुळे बाजारात येणारी तुरीची आवक ही फार कमी झाली आहे. तसेच इतर देशांकडून आयात केली जाणारी तूर देखील महाग होताना दिसून येत आहे.
भारत हा म्यानमार या देशाकडून मोठ्या प्रमाणावर तूर आयात करतो व म्यानमारमध्ये देखील तुरीचे भाव वाढल्याची सध्या स्थिती आहे. त्यामुळे आपल्याकडे तुरीच्या बाजारभावाला चांगला आधार मिळत आहे. आता तुम्हाला हाही प्रश्न पडला असेल की तुरीच्या भावात का वाढ होत आहे, तेही सांगते. सुरुवातीला फेब्रुवारीत काहीशी घसरण हरभरा, मसूर, कडधान्यांची झाली होती आणि त्याचाच दबाव तुरीवर देखील दिसून आला. निवडणुका जाहीर होण्याच्या कालावधीत जर तुरीचे भाव जास्त असतील तर सरकार भाव कमी करण्यासाठी प्रयत्न करेल अशी शक्यता या कालावधीत होती. त्याचप्रमाणे सरकारने हस्तक्षेप केला व यामुळे फेब्रुवारीमध्ये तुरीचे दर काहीसे कमी होते. अजून एक कारण म्हणजे भारतामध्ये म्यानमारकडून मोठ्या प्रमाणावर तूर आयात केली जाते. भारतात जितकी तूर आयात करतो त्यामधील सर्वाधिक वाटा हा म्यानमारचा असतो. परंतु यावर्षी म्यानमारच्या तुरीचे भाव देखील वाढल्याची स्थिती आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना आता हा प्रश्न आहे की तुरीच्या वाढत्या भावावर केंद्र सरकार काही पावले उचलतील का? याबाबतीत बोलायचं झालं तर सध्याच्या स्थितीमध्ये सरकारकडे तुरीचे भाव कमी करता येईल अशा पद्धतीचे खूप कमी पर्याय उपलब्ध आहेत. कारण या अगोदर सरकारने तुरीचे भाव कमी करण्यासाठी सर्व ताकदीचे प्रयत्न हे करून पाहिले, तरी देखील तुरीचे दर आता 12,000 पर्यंत आहेच. त्यामुळे येणाऱ्या कालावधीत तुरीच्या बाजारात घट होईल अशी शक्यता दिसून येत नाहीये. अशा स्थितीत देखील अजूनही काही शेतकरी तुरीचे दर वाढलेले असताना देखील शेतकरी तूर मात्र काही विकत नाहीये. याचे मूळ कारण शेतकऱ्यांना अजूनही भाववाढीची अपेक्षा लागली. तर शेतकरी काय करू शकता तेही सांगते. ज्या शेतकऱ्यांना 12,000 पर्यंत दर मिळण्याची अपेक्षा होती अशा शेतकऱ्यांनी बाजारभावात ही तूर विकण्यास हरकत नाहीये. परंतु ज्या शेतकऱ्यांना आणखी भाववाढीची अपेक्षा आहे असे शेतकरी थांबू शकतात. ज्या शेतकऱ्यांना जास्त तेजीची अपेक्षा आहे परंतु काही तूर विक्री करायची असेल तर असे शेतकरी तूर ही टप्प्याटप्प्याने देखील विक्री करू शकतात. हे सांगण्याचे मूळ कारणच असे आहे की तुरीचे दर थोडेफार वाढले तर शेतकरी तूर विक्रीला आणतात व त्यामुळे आवक वाढून तुरीचे दर कमी देखील होतात. म्हणजेच तुरीच्या दरामध्ये चढ उतार हे सुरूच राहणार आहे. तसेच आता जे काही तूर 11 ते 12,000 रुपये प्रति क्विंटल पर्यंत पोहोचली आहे त्यामुळे केंद्र सरकार देखील हस्तक्षेप करण्याची शक्यता दिसून येत आहे. परंतु केंद्र सरकारने यामध्ये हस्तक्षेप केला तरी देखील तुरीचे भाव खूप जास्त प्रमाणात कमी होतील अशी स्थिती सध्या नाहीये. बाकी बाजार अभ्यासकांच्या मते सांगायचं झालं तर शेतकऱ्यांनी बारकाईने स्थानिक बाजारभावाकडे लक्ष देऊन तूर विक्री करण्यास हरकत नाहीये. अजून भाववाढीच्या आशेने तुम्ही काय केलं आहे, तूर विकली आहे का ठेवली आहे, कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.